नमस्कार, मी रावसाहेब वरपे, अहिल्यानगर. आज रोजी आपण श- शिर्डी मनमाड हायवेवर या रोडवर अक्षरशः महिलेची चिंधी बांध म- साडी बांधलेली. ती का बांधली? तर या रोडला सातत्याने ॲक्सिडेंट घडतात. चोवीस घंटे झालेत हे साडी बांधल्यापासून ह्या रोडला ॲक्सिडेंट झाला नाही. या मनमाड हायवेवर आतापर्यंत हजारो अ, शक- हजारो लोकांची बळी गेली. पण हे काम चालू झालंय, टेंडर झालंय, सगळ्या गोष्टी काय झाल्या आहेत, पण हे कासो पद्धत कासो पद्धतीने काम चालू आहे. या ठिकाणी अजून किती लोकांचे बळी जाणार तुम्ही पाहू शकता का? जगामधला हा ज- जगामध्ये शिर्डी साईबाबाचं देवस्थान आहे, त्या भाविकांना जायला खूप त्रास सहन करावा लागत आहे. कमीत कमी ह्या रोडला दोन दोन अडीच अडीच तीन तीन फुटाचे खड्डे पडलेले आहेत. इथे इंडस्ट्रीला जवळ आहे, गरिबाचे मुलं कामाला जातात आणि ॲक्सिडेंट होऊन आज ते कोणी अंधस्थ झाले आहेत. घरातला काय त्यांचा मेन जो काय म- पालनपोषण करणार तो आज सध्याला याला सोडून गेला आहे. त्यांचं जीवन उघडं झालं आहे. या सरकारला कधी जाग येणार हा प्रश्न पडला आहे. आणि इथला शिंगवे नाईक नांदगाव असेल, शिंगवे असेल, डेर असेल, इथल्या जनतेचा संताप झाला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे का बा लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू करून तातडीनं, गेली दहा वर्ष झालेत या रस्त्याचं काम प्रलंबित आहे. तुम्ही पाहू शकता या महिलांच्या साड्या, हे तुम्ही पाहू शकता या महिलांच्या साड्या लावल्या आहेत. ज्या मनमाड हायवेवर ज्या मनमाड हायवेवर महिलांच्या साड्या लावायची पाळी जर येते असेल तर या सरकारचं सर्वसामान्य जनता म्हणत आहे करायचं काय? नितीन गडकरी साहेब, या माध्यमातून तुम्हाला जनतेचा आवाज आहे का तत्वरित लवकरात लवकर काम करावा. सर्वसामान्य लोकांची बळी जातील ते थांबतील. तर सरकार हे पाप तुमच्यावर फार मोठं आहे. आतापर्यंत सर्वसामान्य जनतेचा एवढा जीव स्वस्त आहे का हे पाहावं लागणार आहे. आणि अहिल्यानगर जिल्हा या रोडवर सातत्याने या रोडवर रोज दिवसाआड ॲक्शन होत आहे. लहान लहान मुलं ह्या शाळेत जाताना, विद्यार्थी, शिक्षक, सगळ्या कामगार वर्ग यांची संतापाची लाट झाली आहे. कॅमेरामॅन सोमनाथ वरपे सर, रावसाहेब वरपे, अहिल्यानगर, सी न्यूज भारत. तुमचं नाव सांगा. या रोडला काय दुर्दशा आहे मनमाड मनमाड हायवेची?
मी मी जावेद बिबन सय्यद. कालच्याला मी दोन प्रवास करीत होतो. दुपारच्या टायमाला कमीत कमी बारा साडेबारा वाजले होते आहे ना डॉक्टर? बारा साडेबारा. काल इथं एक ॲप रिक्षा पलटी झाला. एक दुर्घटनाच्या लेडीज गुंतली होती त्या रिक्षाखाली, नाही का? म्हणजे तिचा अक्षरशः तीन ठिकाणी पाय मोडला आहे. लहान आलेले लेकरं होते, डोक्याला बराचसा मार लागला आहे.
डोक्याला डोक्याला मार आहे.
परंतु ते लहान आले लेकरं सुद्धा गुतले, पण देवाची कृपा आहे त्यांना काही झालं नाही.
ही रोडची दशा किती वर्षापासून आहे?
हे रोडची दशा कमी तर कमी पाच सहा वर्ष झाली असतील. या रोडची दशा अशीच आहे, कमीत कमी दहा वर्ष झाली रोडचे रोड सुधारतच नाही. का की आमच्या शेतकऱ्यांची बी खूप अडचण आहे. रोड जर केला तर आमच्या शेतकऱ्यांच्या वावरांनी पाणी राहतं. इथं पाईपलाईन इथं पाईपलाईन आता इथं कमीत कमी पाच तीन वर्ष झाली इथं पाईपलाईन फुटलेली आहे, याच्यावर कोणी लक्ष देत नाही आहे. पूर्णपणे तीन वर्ष झालेत. ही पाईपलाईन सुद्धा लिकेज आहे इथं. इथं पाईपलाईन आहे मोठी नाही का, सी एन जी लाईन बी आहे, पाईपलाईन बी आहे, सगळ्याच गोष्टीचे अडचण अडी अडचण.
तुम्ही सरकारला काय आवाहन करणार आहे?
सरकारने जर आता तात्पुरतं या रोडचं जर लवकर हे नाही केलं तर आम्ही आमच्या गावच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आंदोलन छेडण्याचं काम करू. एवढं.
या मेंटेनन्सचं काम केलं. अक्षरशः तुम्हाला सांगतो, मेंटेनन्सचे पैसे हे या ठेकेदारांना अधिकाऱ्यांच्या घरी गेलेत असा आमचा स्पष्ट त्या ठिकाणी आरोप आहे. आणि त्याच्यामुळं यांच्या या माती खाण्यामुळे आमचे या ठिकाणी रोज त्या ठिकाणी जीव चाललेले आहेत. आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं की त्या ठेकेदार असतील की ते कोण संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करा की जेणेकरून नवीन पुढचा अधिकारी असेल, नवीन ठेकेदार असेल तो तरी माती खाणार नाही, पुढचं आमचं तरी काम त्या ठिकाणी नीट होईल. हीच खरं या सगळ्या आपल्यातून गेलेल्या मृतात्म्यांना खरं एका प्रकारे श्रद्धांजली होईल अशी आमची त्या ठिकाणी भावना आहे.
इकडे पहा, इकडे पहा, इकडे पुढे पहा तुम्ही. इकडे पहा, इकडे पहा. ओ
हे असं नगर मनमाड रोड तिकडे बायांच्या साड्या लावा लागल्या लोकांचे बळी वाचवायसाठी. तर दोन दिवस झाले आता, हे दोन दिवस दोन दिवसापासून जरा इथं कोणी पडाना धडाना त्या साड्या लावल्यामुळं.
अहो, सरकारला काहीच फरक पडत नाही. सरकारला काय घे.
खराब झालेला आहे.
या रस्त्याचा आता तुम्हाला त्रास किती होतोय?
भरपूर त्रास होतो. खड्डे पडले गुडघे वर.
लोक लोकांना त्रास किती होतोय?
भरपूर त्रास होतोय लोकांना.
मरते का लोक रोडवर या?
लोक मरत आहेत ना, हात केलं होतं.
तुमचं नाव काय?
रसूल नजीर शेख.
किती दिवसापासून रोडवर चालता तुम्ही?
तर आम्ही बरेच वर्ष चालवतोय.
काय परिस्थिती रोडची आहे?
रोड बेकार परिस्थिती झालेली. गुडघ्याच्या वर खड्डे आहे. त्या गुडघ्यात पाणी साचलं तर सा खड्ड्याचा अंदाज येत नाही, गाडी कशी चालायची, काय करायचं.
तुम्ही सरकारला काय सांगणार?
तर सरकारने रस्ता करून घ्यायला पाहिजे चांगला.
हे किती वर्षापासून या मनमाड हायवेची दुर्दशा आहे?
हे आता लय दिवसाचं चालू आहे ना. आता या पावसामुळे तर पूर्ण खराबच झाला आहे आता. म्हणजे हा.
ओके.